नमस्कार, Maha Properties Puneमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, एक अतिशय सुंदर प्रॉपर्टी आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. अगदी प्राईम लोकेशनला आहे. कात्रज-कोंढवा रोडवर गोकुळनगर आहे. त्या गोकुळनगरमध्ये एक प्रॉपर्टी आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. वन बी एच के आहे, पाचशे पन्नास बिल्टअप आहे आणि स्वतंत्र कार पार्किंग आहे, लिफ्ट आहे आणि फक्त आठ वर्ष जुना हा फ्लॅट आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की हा फ्लॅट कसा आहे. ह्या फ्लॅटची ही सुरुवात आहे, दरवाजा आहे आणि इथून जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा हॉल दिसतो आणि या हॉलमध्ये लागूनच त्याला एक बाल्कनी आहे, ज्या बाल्कनीतून तुम्ही एक मोठी बाल्कनी आहे, संपूर्ण परिसर तुम्हाला दिसू शकतो. अतिशय सुंदर अशी ही प्रॉपर्टी प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी आहे, लवकरच विकायची आहे आणि आठ वर्ष जुनी ही प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळं जास्त काही जुनं नाही आहे. हा बेडरूम आहे, या बेडरूमलाच लागून इथे वॉशरूम आहे, बेसिन आहे, टॉयलेट आणि बाथरूम दोन्ही वेगवेगळं आहे. त्याच्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल, ही प्रॉपर्टी तुम्ही बघत असाल तर नक्कीच स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. कात्रज-कोंढवा रोडवर गोकुळनगरमध्ये ही प्रॉपर्टी आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. लवकरात लवकर याचा व्यवहार करायचा आहे, अर्जन्सी आहे आणि अगदी योग्य किमतीत तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. जर तुम्ही प्रॉपर्टी बघत असाल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि या प्रॉपर्टीबद्दल सगळी माहिती तुम्ही आमच्याकडनं मिळवू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी नक्कीच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण प्रॉपर्टी विकायची असेल, सेल करायची असेल, भाड्याने घ्यायची असेल किंवा द्यायची असेल, या सगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीचे डील्स Maha Properties Pune या ठिकाणी होत असतात. Thank you.